काम काय झाला सगळ्यांना त्यामुळे काय समीकरण थांबवायचे कसे कमवायचे आणि सर्वेमध्ये काय त्याच्यावर आपण निर्णय आणि जे काही आता कालपर्यंत झालं ते कालपर्यंत आता उद्या होता कामाने कोणी कोणाला फोन लवकर सगळ्यांना सांगून ठेवलेलं डोळं मिळालं आणि काही झालं हे काय खरंच मानले पक्षामध्ये चिंता असली पाहिजे आणि पक्षामध्ये स्थिती वागलं पाहिजे पक्षापेक्षा मोदत समजणारा व्यक्तीचा अजिबात मी पण कार्यकर्ता मी नेता नाही मी जेव्हा कार्यकर्ता म्हणून वागतो सगळ्यांनी कार्यकर्ता बोलायचा आम्ही कार्यकर्तो सगळे सर्वेच्या आधारावर ज्या पद्धतीने ज्या ज्या प्रभागावर आणि नगराध्यक्षाच्या कॅबिनेटमध्ये ज्याचं शरा लोकांची फसंत असेल याच उमेदवारांना आपण तिकीट देणार आता या शहरामध्ये मी एक गोष्ट सारखं विकास करो सगळे जण सांगतात की आम्हाला तिकीट झाली मी सातत्यानं सांगतोय अजूनही कोणाला तिकीट झालेली नाही हे जे घेऊन चालतात ना आणि म्हणून मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की काही लोकांच्या डोक्यात असेल ते काढलं पाहिजे आणि दुसरं मी आहे म्हणून पक्ष आहे असं कोणी डोक्यात ठेवू नका अनेकांनी अनेक गेले काँग्रेस पक्ष संपू शकत नाही हो सांगितलं ना की काँग्रेस मुक्त भारत आम्ही करू म्हणजे आता उलट काँग्रेसचे लोक घेऊन भाजपमध्ये गेले आणि भाजप युक्त काँग्रेस झाली पण महाराष्ट्रातली आणि भारतातली जनता भंडाऱ्याच्या जनतेनं काँग्रेसचा साथ सोडलेला नाही आणि काँग्रेसच मी तुम्हाला आतापासून सांगतो या ठिकाणी काँग्रेसच साथ तिरंगा हा भंडारा नगरपालिकेवर खडकल्याशिवाय राहणार नाही